Balu mama. ए विक्रिया, ही काय करतोयस? असलं काय कराय डोक्यात पण आण नको.
मग काय करू, एक तर जॉब नाही, त्यात एवढे कर्ज झालंय.
विक्रिया, तू तर बाळूमामांचा भक्त आहेस, मामावर विश्वास ठेव.
विश्वास तर आहेच रे.
चल मग, पुण्यात जॉब बघितलाय.
अरे खरं सांगतेस काय?
होय, रेल्वे तासाभरात चल.
हट, चल.
ओ दादा, अहो घ्या की बाजूला, आम्हाला लय गडबड आहे.
अरे पोरानो, पुढंच घ्या लागलोय, पण मेंढर काय जागेवर हलन झाले ते.
अरे विक्रिया, ती बघ रेल्वे गेली.
काय झालं रे?
अरे आपण ज्या रेल्वेने जाणार होतो ती रेल्वे रुळावून खाली आली.
परवा तुझा इंटरव्ह्यू झालता ना, सरांनी तुला बोलवले उद्या ऑफिसला.
जे गेलंय ते जाऊ द्या, पण जे तुला मिळणार आहे ते मी कायमस्वरूपी तुला मिळवून देणार. हा बाळू धनगराचा शब्द आहे.
माझ्या Balu mamachya नावानं चांगभलं मी बोलतो. माझ्या Balu mama.